गुड मॉर्निंग शिवप्रभात सगळ्यां हा अभयाराणे तुमच्या सगळ्यांचे वेलकम करता आजच्या व्हिडिओन आईचा व्हिडिओ म्हटल्या काल जो पाव चालू आहे रातन म्हणना ना जा दोन दीस कंटिन्यू नॉन स्टॉप आणि आज आमच्या रस्त्यावर उदी येला म्हटल्या तारीर म्हणता ते तुमचा पावलो थंय जाल्यार तुमकां दाखयता रस्त्यावर उदीक गेला ते रस्तो ब्लॉक दाखयता तुमकां आतां म्हटल्यार आतां पावलो थंय बेगी ना जाल्यार तुमकां दाखयता नाल्यार तुमकां सकयल जे फाटल्या विडयोन तुमकां सांगलेले ते कुळागरांत आमच्या उदीक बी येता ते आतां दाखयता आयज उदीक येयला तर चला तर या आमी आतां सकयल येयल्या कुळागरांत म्हणल्यार दाखयता तुमकां उदीक आतां खंय पावलां तें म्हटल्या दोन चार दीस जाले कंटिन्यू नॉन स्टॉप पावस चालू आसा आयज तर आम्ही तारीर म्हणतात थंय नव्हती गेला रस्त्या आणि आमच्या कुळागरा नाही येला उदिक टाकीला तुमचा खंय पावला ते उदिक <उणा> आवाज कितलं खतरनाक येतात न्हयचं म्हणल्या फुल ओव्हरफ्लो जाऊन वयतात ती आता एक पोया एक पोया याचा खोय पावला पोया उदीक वाढला ते पाटीना तुम्ही फाटल्या एका व्हिडिओन पहिला असतं कितल्या सकयल असले उदी आणि आता पोया खोया होती पुढे दाखवतो तुमका हे तर इतले येता आणि कंटिन्यू पावस लागला जाल्या हे जे फुडल्यान कुळागर दिसता ते सगळे उदकान वयता म्हणजे हांगासर उदीक चडटा सगळें पयाीक पया फ्लो पया स्पीड पिकली आता तांबड्या लाल येऊन सगळे वरसून येता उदिक म्हटल्या येता या कशी या आणि सकल व्लो पयाुढे दाखता तुम्हाला पुढे तळपार प

हंग आता, उदीक वाटा परत द्यावता एक तळप असा पण दिसतं पैया ओपन झाले आणि जेव्हा उदिक वाढट पयाल ओवरसून ओवरफ्लो जाऊन वेगळं लागेल तुम्हाला पयां आणि उदकची इतकी स्पीड आता पया सारखी खतरनाक स्पीड आय उदक पैया वाढले पय पया कसे वाढले ते आणि उदीक ह्या तर मात्र कमी झालं उदिकायला उदिक पड दिस पण झाड पशे त्याडीन असे बागावला ते उदिक त्याच्या ओरसून म्हणल्यार राती सो आता दवला उदी तरी पूण इतले दवाक ना हे कितला तो फ्लो पया उद्या किंवा स्पीड पया उदिक येता खंसून ही आमची मादई येता फूल आणि वरसून येतात उदिक ते येता ही नादही म्हणता ती आता समजा घाटार चढ पावस लागलो जे ह्या उदकाची लेवल वाढट म्हणजे एक्स्ट्रीम वाढट ह्या एक भय म्हटल्या जेव्हा उदिक वाटता त्यांना खूप किती ववण येतं वरसून म्हटल्या लाकडा येतात ववण त्याच्याबरोबर बारीक बारीक जनावरां सोरोप चोडसे सोरोप सुद्धा येतात असल्या हात व्हडले व्हडले अजगर सुद्धा येतात आणि ते असे येतात आणि सायडीक खंय तरी असे तडी घेऊन तरी लागता मी ते म्हणून असल्या पळोवपाक जाल्यार सायडीक वयता तुम्ही त्याला सारखे पळोवून काळजीपूर्वक रावपचे ते सांगो येणार किती असो शकता आणि उदकाकडे केव्हा मस्ती करूक जायना किया उदकाचे सांगो शकना केव्हा उदीक वाढवय शकता किती जाऊ शकता आता हे उदीक पण इतले आता असा हे सांगू शकना आता पाऊस समज वर चढ पडलो जे अचानक वाढतले पाऊस पण आता सुद्धा उदकचे अजून लेवल तरी तितली ना नावायना ना वाडाना सांगू ना त्यांना अचानक वाडात ते आवाज काय तिथला खतरनाक आवाज येतात उदक्रो उदीक खं पवलं ते आणि तुमक म्हटलं ते उदीक व्हडल्या उपरांत मागीर कचरो येता वडली वडली अशी लाकडं येतात आणि कचरा येता कुरसून ते पण आता लाकूड येयला पळय आनी हो कचरो कितें जाल्यार न्हंयचे कडेन जे कोण येतात लोक आणि जे कोण प्लास्टिक उडय किंवा ते मी असे उदिक वाढल्या उपरात सगळे ते हुपत आणि सकल वन येत पण उदिक हे पय हंगाम गेला उदिका हे पण हे पय हम इतके उदिक येऊन गेला राती आणि लाकडा लाकडं कचर सगळे थारावला हांगासर आता असे ते पावस आता कंटिन्यू लागा जे असा ताज्या परत उदिका वाढतले आणि आम्ही अ ते मोटर तुमका पहिला असतो एका व्हिडिओन काही मोटर आम्ही पयज्या खाती काढटा मोटर आता उदिक पया खे म्हणून काढा आणि वयर बाहेर बसयता आम्ही वयर आमची बां दाखली ती थंड बसयता मी उदीक सांगू शकना केन्नाय वाडात ते ऑल लेवल उदकाची केन्नाय वाडात ती वाडोन सुद्दां अतयसो पावत सांगू येना अ ते दिसता अ ते अतय पावता ती एका वर्सा येल्ले उदीक तेन्ना आमी कितले सात दीस तरी आमी घरात कडे ना आमकां म्हणल्यार कसो कनेक्टींग रोड ना आमकां सो फूल एक दोन तीन किलोमिटर उदीक आ, भरलेलं रस्तो सगळं उदका सगळं आणलो मग हळू हळू देवले चला तर या आता घरा समजा दमपारा नाला सांचे उदीक वाढले तर तुमका परत दाखयता आता या आता किती पावस येऊप झाला काळेच झाला या घराकडे मे नेक्स्ट ब्लॉक सो so, टेक केअर अँड बाय